शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक अठरा सहा दोन हजार चोवीसला आपण जो व्हिडिओ बघत आहोत हा आवळा NH-7 Narendra सात म्हणतात. कलमी रोप आहे तीन किलोच्या बॅगमधील. हे जे रोप आहे कलमी रोप असल्यामुळे रोप लावल्यापासून अगदी अगदी आपल्याला दोन वर्षात उत्पादन चालू होतं आहे. लागवड अंतरायचं पंधरा बाय पंधरा, एकरामध्ये दोनशे रोपं आणि अल्ट्रा हायडेन्सिटीमध्ये जर म्हटलं तर दहा बाय दहा किंवा बारा बाय बारा या पद्धतीने लागवड करून आपण दोन वर्षामध्ये उत्पादन घेऊ शकतो. ही जी रोपं आहे ती कलमाची रोपं दोन वर्षाची असल्यामुळे रोपाची उंची आपल्याला साडेतीन चार फूट आहे. जमिनीत लागले की आवळा हा कमी पाण्यामध्ये येत असल्यामुळे आपल्याला उत्पादन त्याचबरोबर फास्ट वाढ मिळते जंगली झाड असल्यामुळे. आणि त्यात बघू शकतो आपण ही आवळ्याची जी रोपं आहेत ही आपल्याला शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदान घेता येतं. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना अशी खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानला बिल, त्याचबरोबर लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन मिळत असतं. खात्रीची रोपं, त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन ह्यामुळे आपल्याला ही रोपं शेतकरी बंधूंना महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी आपली बागा डेव्हलप झालेल्या आहेत. खात्रीची सल्ला मार्गदर्शन ह्यासाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तीन किलोच्या बॅगमधील NH-7 Narendra सात, नरेंद्र चार अशा आपल्याकडे जाती मिळतात. संकरित आवळा असल्यामुळे साईज लिंबूसारखी आणि घसाने याला फळं येतात. शेतकरी बंधूंना शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदान घेता येतं. फळबाग योजनेमध्ये आपण भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना आणि पोकरा योजना या याच्यामध्ये अनुदान घेऊ शकतो. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.